तर नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन तुमचा दोस्त आणि होस्ट, तुमचा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. तर आज पुन्हा एकदा चर्चा होणार आहे रेल विकास निगम लिमिटेडबद्दल. गेल्या 2 दिवसांपासून रेल विकास निगम लिमिटेडमध्ये एक चांगली तेजी आपल्याला मित्रांनो पाहायला मिळालेली आहे. असं सांगितलं जातं की कंपनीला 2 नवीन कॉन्ट्रॅक्ट्स या ठिकाणी मिळालेले आहेत आणि सलग 2 दिवस मित्रांनो, म्हणजे 30 तारीख आणि 31 तारीख ह्या ठिकाणी हे कॉन्ट्रॅक्ट कंपनीला मिळाले आहेत, ज्याच्या कारणाने स्टॉकमध्ये एक चांगली तेजी आपल्याला पाहायला मिळते. आजचं क्लोजिंग प्राइस बघितलं तर 422 रुपये 70 पैसे होतं मित्रांनो. लॉंग टर्मचा जर आपण विचार केला तर अर्थातच खूप चांगले रिटर्न्स, ऑलमोस्ट 2040% रिटर्न्स, 5 वर्षामध्ये 1587% रिटर्न्स आणि एका वर्षामध्ये मित्रांनो 132% पॉझिटिव्ह रिटर्न्स ह्या ठिकाणी स्टॉकने दिलेले आहेत. एका महिन्याचा जर मित्रांनो 6 महिन्याचा जर विचार केला तर 1.86% पॉझिटिव्ह रिटर्न्स आहेत आणि एका महिन्यामध्ये 3.5% मंदी आपल्याला या स्टॉकमध्ये मित्रांनो पाहायला मिळालेली आहे. म्हणजे ह्याचा जो काही टॉप होता तेव्हापासून आतापर्यंत स्टॉक मित्रांनो 32.90%, म्हणजे तुम्ही राऊंड फिगर पकडून चला की एक 33% मंदी आपल्याला ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो पाहायला मिळत आहे. सो आता हे जे काही 2 कॉन्ट्रॅक्ट्स आहेत तर त्याचा ह्या कंपनीला काही फायदा होईल का भविष्यामध्ये आणि त्याचसोबत ह्यामध्ये आणखीन काय तेजी येऊ शकते ह्या गोष्टींविषयी आपण चर्चा करणार आहोत. जसं की तुम्हाला माहीतच आहे, ही कन्स्ट्रक्शन रिलेटेड कंपनी आहे, रेल्वेसाठी कन्स्ट्रक्शन सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते. आता 30 तारखेला ह्यांना मित्रांनो पहिलं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे सेंट्रल रेल्वेकडून. त्याच्या डिटेल्स NSE आणि BSE इंडियावरती अवेलेबल आहे, तिथे जाऊन तुम्ही काय करू शकता, व्हिजिट करू शकता. आता मित्रांनो मार्केट संपल्यानंतर म्हणजे साधारणतः 3 वाजून 35 मिनिटांनी ह्यांनी ह्या ज्या काही डिटेल्स आहेत त्या काय केलेल्या आहेत, आपल्या एक्सचेंजला दिलेल्या आहेत. आता ह्या डिटेल्सच्या अंतर्गत कंपनीला जे काही कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे ते कॉन्ट्रॅक्ट कोणाकडून मिळालेलं आहे, सेंट्रल रेल्वेकडून मिळालेलं आहे. अर्थातच रेल्वेचं जे काही कन्स्ट्रक्शनचं काम असतं त्याच सगळ्या गोष्टी ह्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काय असणार आहेत, नमूद असणार आहेत. आता आपण बघूया की ह्याचं ड्युरेशन काय आहे. 24 महिन्याच्या अंतर्गत मित्रांनो हे कॉन्ट्रॅक्ट ह्या कंपनीला पूर्ण करायचं आहे आणि कॉन्ट्रॅक्टचं व्हॅल्युएशन बघू शकता मित्रांनो, 137 करोड 16,51,391 रुपये 19 पैसे हे ह्याचं काय असणार आहे, ह्या कॉन्ट्रॅक्टचं मित्रांनो ह्या ठिकाणी काय असणार आहे, साईज असणार आहे. सो हे पहिलं कॉन्ट्रॅक्ट मित्रांनो ह्यांना 30 तारखेला मिळालेलं आहे. 30 तारखेचा जर विचार केला तर 411 रुपयाचा मित्रांनो ह्या ठिकाणी ह्या स्टॉकचा लो होता आणि तेव्हापासून आतापर्यंत 4% जास्त तेजी आपल्याला या स्टॉकमध्ये ऑलरेडी पाहायला मिळालेली आहे. आता जे दुसरं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे मित्रांनो ते आजच ह्या ठिकाणी मिळालेलं आहे. ओके, त्या डिटेल्सविषयी सुद्धा आपण थोडीशी चर्चा करूया. सो 31 तारीख म्हणजे आजच हे कॉन्ट्रॅक्ट ह्या ठिकाणी मिळालेलं आहे. साधारणतः सकाळी 11:30च्या दरम्यान एक्सचेंजला ह्या ठिकाणी ही काय केली गेलेली माहिती ह्या ठिकाणी RVNL देण्यात आलेली आहे. आता ह्या कॉन्ट्रॅक्टच्या डिटेलविषयी सुद्धा आपण चर्चा करूया. हे जे काय मित्रांनो कॉन्ट्रॅक्ट आहे ते जे काय कॉन्ट्रॅक्ट आहे ते कॉन्ट्रॅक्ट ईस्ट कोस्ट रेल्वेकडून ह्यांना मिळालेलं आहे आणि ह्या कॉन्ट्रॅक्ट अंतर्गत मित्रांनो हे जे काय कॉन्ट्रॅक्ट आहे ते 30 महिन्यांचं कॉन्ट्रॅक्ट असणार आहे. म्हणजे 30 महिन्यांच्या आत काय करायचं आहे, हे कॉन्ट्रॅक्ट ह्या कंपनीला म्हणजे RVNLला ह्या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. आणि ह्याची व्हॅल्युएशन तुम्ही बघू शकता मित्रांनो, 404 करोड 40,32,985 करोड रुपयांचं ह्या कॉन्ट्रॅक्टचं मित्रांनो काय व्हॅल्युएशन आहे. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर पहिलं जे काय कॉन्ट्रॅक्ट होतं ते साधारणतः माझ्या मते 137 कोटींचं होतं आणि हे कॉन्ट्रॅक्ट साधारणतः 4 लाख कोटींचं कॉन्ट्रॅक्ट आहे. म्हणजे साधारणतः जर तुम्ही विचार केला, सॉरी, 400 कोटींचं एक कॉन्ट्रॅक्ट आहे. ओके, म्हणजे 400 आणि 137, म्हणजे जर तुम्ही विचार केला तर 537 करोडच्या आसपास, 540 करोडच्या आसपासचं हे मित्रांनो काय टोटल कॉन्ट्रॅक्ट ह्या ठिकाणी ह्या कंपनीला मिळाला आहे, ज्याच्यामुळे ह्याची जी काय ऑर्डर बुक आहे त्याच्यामध्ये आणखीन भर ह्या ठिकाणी मित्रांनो पडलेलं आहे. आता कंपनीकडे जी काय ऑर्डर बुक होती मित्रांनो, एक साधारणतः 72,000 कोटींच्या आसपासची काहीतरी ऑर्डर बुक आहे. एक्झॅक्ट मला माहीत नाही, कदाचित फिगर्स पुढे मागं होऊ शकतात, त्याविषयी आपण ह्या ठिकाणी काय करूया, मी थोडीशी माफी मागतो जर काय फिगर्स पुढे मागे झाल्या तर, ठीक आहे, हरकत नाही. आपण काय करूया, डायरेक्टली ह्या ठिकाणी सर्च करून बघूया की आता कंपनीकडे किती ऑर्डर बुक आहे. सो मित्रांनो बघू शकता ह्या ठिकाणी जी काही कंपनीकडे ऑर्डर बुक आहे, ओके, 72,000 कोटी जुनी होती, आता करंटली जी काही ऑर्डर बुक आहे ती 83,221 कोटींची मित्रांनो या ठिकाणी ऑर्डर बुक यांची बनलेली आहे. सो कंपनीकडे कामाची कमी नाही आहे, कंपनीकडे पुष्कळ कामे आहेत ज्याच्यातून भविष्यामध्ये एक चांगला रेव्हेन्यू ह्या कंपनीला मित्रांनो मिळणार आहे. ओके, सो आता सध्याच्या लेवलला जर हा स्टॉक तुम्ही खरेदी करू इच्छिता, सो मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे की हा जो काही मित्रांनो झोन आहे, ओके, 423 400 रुपयाच्या आसपासचा हा जो काही झोन आहे तो यासाठी इम्पॉर्टंट सपोर्टचं या ठिकाणी काम करणार आहे. सो इथून तुम्ही काय करू शकता, बाईंगला ह्या ठिकाणी सुरुवात करू शकता. ओके, आणि जो दुसरा सपोर्ट झोन असणार आहे मित्रांनो, इम्पॉर्टंट सपोर्ट झोन असणार आहे, तो कोणता असणार आहे, एक साधारणतः 330 रुपयांच्या आसपासचा एक इम्पॉर्टंट सपोर्ट झोन असणार आहे. अर्थातच इतके खालचे लेवल्स हा स्टॉक दाखवेल असं सध्या तरी वाटत नाही आहे, पण जरी ह्या लेवलला जरी हा स्टॉक तुम्हाला मिळाला सो डेफिनेटली लॉंग टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही हा स्टॉक मित्रांनो खरेदी करू शकता. सो अगेन ही एक फक्त आणि फक्त एक बाईंग रिकमेंडेशन आहे, सो फक्त आणि फक्त एक ॲनालिसिस आहे, कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. पुन्हा भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत द्या मला परवानगी. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.